नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वाची सुंदर उदसेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कांती. जय देव जय देव तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे.
महाडमध्ये पाच दिवसांच्या गणपतीचे आज धुमधडाक्यात विसर्जन. बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या घोषणांनी परिसर दणाणला. आसनपोई गावातील गणपती विसर्जनाला लहान थोरांनी लावली हजेरी.
आज पाच दिवसांच्या गणपतीचे विसर्जन गौरीच्या बरोबर सहाव्या दिवशी मोठ्या थाटामाटात सर्वत्र होत असतानाच आज रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यामध्ये देखील गावोगावी पाच दिवसांच्या गणपतीचे विसर्जन होत असून तालुक्यातील आसनपोई गावामध्ये देखील मोठ्या थाटामाटात गणपतीचे विसर्जन करण्यात आले असून आसनपोई गावात जवळपास पस्तीस गणपतींची स्थापना करण्यात आली होती. दीड दिवसांचे दहा ते बारा गणपती आणि पाच दिवसांचे गणपती असे मिळून जवळपास तीस ते पस्तीस गणपती गावामध्ये बसविले जातात. मोठ्या थाटामाटात पाच दिवस भक्तगणांमध्ये आनंद आणि उत्साहाचं वातावरण असतं. मात्र गौरीच्या बरोबर आज गावातील बहुतांश गणपतींचे विसर्जन अगदी थाटामाटात करण्यात आले असून गावामध्ये एक सार्वजनिक गणपती देखील बसविला जातो. त्याचे विसर्जन अनंत चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण गावातील लहान थोर महिला मंडळ, नागरिक अगदी वाजत गाजत करत असतात. आज देखील गावातील जवळपास वीस ते पंचवीस गणपतींचे विसर्जन एकत्र करण्यात आले असून यामध्ये गावचे एकोप्याचे चित्र देखील पाहायला मिळते. गावापासून नदीपर्यंत वाजत गाजत गणपती आणि गौराईची मिरवणूक काढत गावाशेजारी असणाऱ्या काळ नदीपात्रात गणरायाचे आणि गौरी मातेचे विसर्जन करण्यात आले. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया च्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला होता. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
गावामध्ये पाहिलं तर गणेशोत्सवाच्या निमित्ताने फार चांगल्या पद्धतीचं वातावरण असतं. एक मंगलमय असं स्वरूपाचं वातावरण गावामध्ये नांदत असतं. लहान मुलांपासून ते अगदी थोरांपर्यंत एकमेकांच्या सानिध्यामध्ये येऊन गणपती उत्सव साजरे करत असतात. गावामध्ये एकंदरीत म्हटलं तर दीड दिवसाचे बारा ते तेरा गणपती असतात आणि जे पाच दिवसाचे आहेत ते गणपती साधारणतः वीस पंचवीस गणपती असतात. आणि एकाच ठिकाणी ते काळ नदी पवित्र अशी नदी आहे, त्या नदीमध्ये नदीच्या प्रवाहामध्ये या ठिकाणी विसर्जन आजच्या दिवसाला केलं जातं. आसनपोई ग्रामपंचायत या ठिकाणी गावातील गणेश भक्तांना आणि गाववाल्यांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं एक अ, हे बांधून दिलेलं आहे, गणपती विसर्जनासाठी घाट बांधून दिलेला आहे. त्याबद्दल गावाच्या वतीने आम्ही ग्रामपंचायत आसनपोईचं देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि चांगल्या प्रकारचा हा गणेशोत्सव साजरा केला त्याबद्दल ग्रामस्थांचे देखील आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतो. सर्वांना लहान तरुणांना पुन्हा असेच दिवस चांगले दिवस येऊ दे आणि भरभराटी गावामध्ये नांदू दे अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.